जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन दोन क युनिट तीन जॉईंट्स जायंट्स ग्रुप शपथविधी व पदग्रहण सोहळा दोन हजार पंचवीस शिरोळ येथील हनुमान मंदिर हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे केंद्रीय समिती सदस्य advocate Vilas Pawar, Giants Welfare Foundation टूचे अध्यक्ष प्रशांत माळी, तर प्रमुख उपस्थित जायंट्स फाउंडेशन वेलफेअर टूच्या उपाध्यक्षा सौ स्नेहल कुलकर्णी, सौ वैशाली माळी या सर्व अध्यक्ष, नूतन सदस्य यांना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सौ सुनीता शेरीकर, युनिट डिरेक्टर, युनिट थ्री प्रमुख यांच्या हस्ते शपथविधी देण्यात आला. जायंट्स ग्रुप शिरोळ सहेलीच्या नूतन अध्यक्षा म्हणून ॲडव्होकेट सुशीला सौरभ पवार घाटगे यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन सदस्य, सर्व पदाधिकारी यांचा शपथविधी व पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक शिरोळ जायंट्स ग्रुप फेडरेशनच्या संस्थापिका व माजी अध्यक्ष सौ हेमलता जाधव, तर जायंट्स ग्रुपविषयीची माहिती व मार्गदर्शन डॉक्टर सौ स्नेहल कुलकर्णी यांनी केलं. या कार्यक्रमाचे आभार ॲडव्होकेट अध्यक्ष सुशीला पवार घाटगे यांनी मानले. यावेळी उपाध्यक्ष सौ विजया रावण, उपाध्यक्ष सौ दीप्ती काळे, कार्यवाहक सौ तेजस्विनी गायकवाड, खजिनदार विदुळा यादव, सल्लागार सौ हेमलता जाधव, संचालिका डॉक्टर सौ नीता माने, श्रीमती स्मिता सम्यक, सौ अरुणा कोळी, सौ रुपाली चव्हाण, सौ मीनाक्षी मिरजे, सदस्य सौ प्रियांका बुमने, सौ अश्विनी माने, सौ निकिता काकडे, सौ शरीर चव्हाण उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.